बातमी आहे संपूर्ण राज्यात तमाशा पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या नारायणगावच्या तमाशा पंढरीची. जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे तमाशा पंढरीमध्ये आज सुमारे दोन कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल झाली आहे. पुणे, नगर, सोलापूर, ठाणे, नाशिक, रायगड आदी जिल्ह्यातून आपल्या गावोगावच्या यात्रा, उरूस, जत्रेला तमाशा ठरवण्यासाठी गावगावचे यात्रा कमिटीचे सदस्य, पदाधिकारी आज नारायणगावच्या तमाशा पंढरीत दाखल झाले होते. याचं कारण होतं म्हणजे तमाशाची सुपारी ठरवण्यासाठी. दरम्यान तमाशा पंढरीमध्ये एकूण बत्तीस रावट्या म्हणजेच तमाशाची कार्यालये उभारण्यात आली आहेत. सरासरी प्रत्येक तमाशा फडांची आठ ते दहा कार्यक्रमाचे सुपारी म्हणजेच बुकिंग आज करण्यात आले. कमीत कमी नव्वद हजार ते जास्तीत जास्त अडीच ते तीन लाख रुपयापर्यंत तमाशा सुपाऱ्या ठरवण्यात आल्या. यावेळी गावगावच्या अनेक ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. गेली दोन वर्ष तमाशासह सर्वच सांस्कृतिक कार्यक्रम कोरोना संसर्गामुळे झाले नव्हते. यामुळे तमाशा पंढरीत आज मोठी गर्दी पाहायला मिळाली. यामुळे काही काळ वाहने जाम झाली होती. तमाशा पंढरीमध्ये कशा प्रकारे तमाशा सुपाऱ्यांची उलाढाल झाली याविषयी पाहूयात एक विशेष बातमी. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव तमाशा पंढरी. नारायणगावच्या तमाशा पंढरीमध्ये आपण आहोत. आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावर अनेक गावचे गावकरी, यात्रा कमिटीचे अध्यक्ष, पदाधिकारी हे तमाशा ठरवण्यासाठी येथे आलेले आहे आणि आपण जाणून घेणार आहोत या तमाशा पंढरीमध्ये एक प्रमुख फड असलेल्या विठाबाई भाऊमांग नारायणगावकर या तमाशाचे संचालक आहेत माझ्यासोबत मोहित नारायणगावकर. काय सांगाल की कशा पद्धतीने आपली या आजची उलाढाल आहे, पाडव्याच्या मुहूर्तावर साधारण किती कोटी रुपयाची उलाढाल झाली?
कोरोनाच्या तब्बल तीन वर्षानंतर नारायणगाव तमाशा कला पंढरीमध्ये बत्तीस रावट्यांचं आगमन झालेले आहे आणि दोन वर्षानंतर जो जवळजवळ दीड ते दोन कोटीची उलाढाल झालेली आहे. आणि एक आनंद आमच्या अशा चेहऱ्यावर आहे की दोन ते तीन वर्षानंतर कार्यक्रम सुरू झाले, कलावंतांचं कुटुंब आज त्या जगल, गावगावची यात्रा सुरू झाल्या, महाराष्ट्र शासनाने परमिशन दिल्यामुळं गावची यात्रा सुरू झाल्या, बैलगाडा सुरू झालं, त्याच्यामुळं आमचा तमाशा देखील सुरू झाला. तमाशा सुरू झाल्यानंतर आज कित्येक जणांच्या कुटुंबाचा पोटापाण्याचा प्रश्न सुटणार आहे.
नक्कीच या सगळ्या पाडव्याच्या मुहूर्तावर नारायणगाव सारख्या तमाशा पंढरीमध्ये सुमारे दीड ते दोन कोटी रुपयांची उलाढाल केवळ आज झालेली आहे. यापूर्वी तमाशा रावट्या लागून पंधरा ते वीस दिवस झालेत. कमीत कमी सहा ते पाच ते सहा कोटी रुपयांची उलाढाल आतापर्यंत झालेली आहे. अजूनही या ठिकाणी तमाशा ठरवण्यासाठी गावोगावचे यात्रा कमिटीचे अध्यक्ष, पदाधिकारी येणार आहेत. पाहूयात यापुढे या तमाशा पंढरीमध्ये किती रुपयांची उलाढाल होते आणि या तमाशा कलाकारांच्या चेहऱ्यावरचा हे हास्य कसं टिकते. कॅमेरामॅन नीरज, मी किरण वाजगे, आपलाआवाज, तमाशा पंढरी, नारायणगाव.